उम्र की सीमा हो न जन्म का हो बंधन, जगजीत सिंह यांची ही गझल अत्यंत लोकप्रिय आहे. या गझलप्रमाणे खरोखरच प्रेम कहाणी पाकिस्तानात घडली आहे. अठरा वर्षाची आसिया आणि एकसष्ट वर्षाचा शमशाद पाकिस्तानातील या दोघांचा निकाह चांगलाच चर्चेत आला. या निकाहच्या निमित्ताने यांची अनोखी लव्ह स्टोरी व्हायरल झाली आहे. दोघांच्या वयामध्ये तब्बल त्रेचाळीस वर्षांचे अंतर आहे. पाकिस्तानातील रावळपिंडी येथे त्यांचा निकाह झाला. अठरा वर्षीय आसिया एकसष्ट वर्षीय राणा शमशादच्या प्रेमात पडली आणि दोघांनी विवाह देखील केला आहे. विवाह करण्याचा निर्णय घेतला तेव्हा आम्हाला अनेकांच्या रोषाचा सामना करावा लागला. शमशाद हे रावळपिंडीचा रहिवासी आहेत. शमशाद यांना सामाजिक कार्याची आवड आहे. ते परिसरातील गरीब मुलींचा विवाह लावतात. त्यांचे काम आसियाला खूप आवडले. त्यांचे समाजकार्य पाहून खूप प्रभावित झाली. दोन भेटीतच ते तिला इतके आवडले की तिने त्यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. यानंतर तिने याविषयी त्यांच्याशी चर्चा केली, मात्र आपल्या वयात त्रेचाळीस वर्षाचे अंतर आहे हे अशक्य असल्याचे ते म्हणाले. मात्र यानंतर त्यांच्या या प्रेम कहाणीचा संघर्ष सुरू झाला. प्रेमात आणि युद्धात सारं काही माफ असतं असं म्हणतात. त्या दोघांनी एकमेकांच्या साथीने अनेक कठीण प्रसंगांचा सामना केला. त्यांचा विवाहाला विरोध झाला. अनेकांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी करत त्यांना ट्रोल देखील केले. अखेरीस त्यांचा निकाह झाला. या वयात माझे अठरा वर्षाच्या आसियाशी लग्न झाले हा अनुभव माझ्यासाठी अविश्वसनीय असा आहे. माझे आसियाशी लग्न झाले यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि अल्लाहचे आभार मानतो, असं शमशाद यांनी यूट्यूबवरील मुलाखतीत म्हटलं आहे. तर शमशाद हे माझ्यासह माझ्या कुटुंबियांची देखील भरपूर काळजी घेतात असं आसियाने म्हटलं आहे. या दोघांच्या लव्ह स्टोरी व्हिडिओ स्वरूपात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यांच्या मुलाखतीचा हा व्हिडिओ आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये हे दोघे आपली प्रेम कहाणी सांगत आहेत. आसिया आणि शमशाद यांची ही लव्ह स्टोरी फारच इंटरेस्टिंग आहे.